बोलतो मी.
जय मल्हार. मी धनगर समाज युवा मल्हार सेना मराठवाडा अध्यक्ष वैजनाथ पावडे. आज अ, दैठणा पोलीस स्टेशनच्या माध्यमातून अ, जे काय माझ्या मेंढपाळ बांधवावर या ठिकाणी अन्याय होत आहे, म्हणून आज अ, दैठणा पोलीस स्टेशनला अ, मेंढपाळांच्या माध्यमातून आणि भाजपा युवा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश भाऊ भुमरे यांच्या माध्यमातून एक निवेदन देण्यात आलेलं आहे. तीस तारखेला माझ्या मेंढपाळ बांधवांच्या मेंढ्या चोरीला गेल्या, तेव्हापासून माझा मेंढपाळ बांधव या पोलीस स्टेशनची निगडीत संपर्क करत होता. अद्यापही पोलीस स्टेशनच्या माध्यमातून त्या मेंढपाळांना सहकार्य मिळालेलं नाही, म्हणून आज आम्ही मेंढपाळांच्या माध्यमातून या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आणि चार दिवसामध्ये समोरील आरोपीला जर ताब्यात घेऊन अ, योग्य ती कारवाई त्या मेंढपाळावर, त्या आरोपीवर जर नाही झाली आणि माझ्या मेंढपाळांच्या मेंढ्या जर रिटर्न नाही मिळाल्या, तर चार दिवसामध्ये या पोलीस स्टेशन पासून तर हवे रोड पर्यंत मेंढ्यांसह, उंटांसह आणि बैलगाड्यांसह माझा लाखो समाज मेंढपाळ बांधव या पोलीस स्टेशनला आमरण उपोषण करल. जोपर्यंत माझ्या मेंढपाळ बांधवांच्या मेंढ्या रिटर्न मिळणार नाहीत, तोपर्यंत या ठिकाणी आमरण उपोषण राहील. आणि माझ्या कुठल्याही मेंढपाळ बांधवाला थोडी जरी इजा झाली तर त्याला मात्र हे पोलीस स्टेशन अ, जबाबदार राहील. ही पोलीस कर्मचाऱ्यांनी आव्हान अ, म्हणून या ठिकाणी मी त्यांना एक विनंती करत आहे.